शरद पवार आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार. शिंदे गटाच्या नेत्याच्या विधानांचं चर्चांना उधाण सुटलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवर भाष्य केलं आहे. एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्याबाबत संजय शिरसाट यांनी मोठं विधान दिलं आहे. शिरसाट काय म्हणाले ते पाहूया. maharashtra विधानसभेची निवडणूक होत आहे. परवा दिवशी निकाल जाहीर होणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळी समीकरणंही चर्चेत आली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे एकत्र येतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांनीही अशा प्रकारचं विधान केलं आहे. कधीही काहीही होऊ शकतं असं मलिक म्हणाले होते. आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सूचक विधान केलं. मुख्यमंत्री कोण होणार असं जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा महायुतीचे नेते एकत्रित बसून मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवणार आहेत. पस्तीस टक्के सर्वे आमच्या बाजूने आहेच, पण एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर आम्ही निवडणूक लढत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच होतील असा आम्हाला विश्वास आहे. नितीश कुमारांचं उदाहरण पाहिलं तरीही मुख्यमंत्री आहेत. वरिष्ठांनी तो निर्णय घ्यायचा आहे. सर्वसामान्यांची भावना ती आहे. एकनाथ शिंदे ज्या भावनेनं काम करतात ते लोकांना आवडलं आहे. लाडकी बहीण योजना इतकी पॉवरफुल झाली की महिला आनंदी आहेत असं संजय शिरसाट यांनी म्हणलं आहे.